महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करून आज आपण समाजकार्य आणि धम्मकार्य या दोन कार्यांच्या संदर्भात आपण या ठिकाणी हे प्रवचन ऐकणार आहात. खरं तर बऱ्याच लोकांच्या मनामध्ये अशा प्रकारची भावना असते की धम्म किंवा धर्म वगैरे या सगळ्या गोष्टी कालबाह्य झालेल्या आहेत, इतिहासामध्ये जमा झालेल्या आहेत. भगवान बुद्धांच्या विषयी आणि भगवान बुद्धांच्या धम्माविषयी जुन्या गोष्टी सांगून किंवा इतिहासातल्या गोष्टी सांगून थोडी समाज परिवर्तन होणार आहे, थोडं समाजाचं कल्याण होणार आहे. म्हणून समाजाचं कल्याण करायचं असेल तर आज आपल्याला आजच्या काळातील जे विषय आहे, ज्या विषयामध्ये आरक्षण एक महत्त्वाचा विषय आहे, ज्या विषयामध्ये समाजामध्ये होणारे अन्याय अत्याचार हे खूप महत्त्वाचे विषय आहेत आणि या समाजाची आर्थिक प्रगती झाली नाही हा विषय खूप महत्त्वाचा आहे, किंवा असे जे अनेक विषय आहेत जे माणसाच्या माणूसपणाशी आणि माणसाच्या एकंदरीत जीवनाशी संबंधित आहे, अशाच विषयांची चर्चा करावी आणि अशाच विषयांना हाताळावं की जेणेकरून लोकांमध्ये त्याचं चांगलं प्रबोधन होईल असं वाटतं. परंतु समाजाची जी अशी स्थिती जी बनलेली आहे, समाजाची जी अवस्था या प्रकारची जी बनलेली आहे, या अवस्थेला कारणीभूत समाजामध्ये असणारा असंघटितपणा हेच आहे. कारण की समाजामध्ये असे अनेक लोक आहेत जे शिक्षित नाही, जे संघटित नाही, ज्यांना संघर्ष कोणत्या पद्धतीने करायचा याच्याविषयी माहिती नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिक्षण घ्या हा जो कानमंत्र दिला किंवा ही जी समाजाची उन्नती होण्यासाठी या तीन गोष्टी किती महत्त्वाच्या आहे या संदर्भात त्यांनी जे विश्लेषण केलं, त्याच्यामध्ये महाड या ठिकाणीच त्यांनी या सर्व गोष्टीची तुलना फ्रान्सच्या राज्यक्रांतीशी केली होती. आणि या राज्यक्रांतीसाठी समाजाचं शिकलेलंपण आणि समाजाचं संघटित होण्याची स्थिती ही किती महत्त्वपूर्ण आहे हे त्यांनी सांगितलेलं होतं. परंतु आज समाज जो आहे हा अनेक दृष्टिकोनातून शकलित बनलेला आहे, अनेक दृष्टिकोनातून तो विभागलेला आहे, अनेक दृष्टिकोनातून या समाजाची जी वेगवेगळ्या पद्धतीने विभाग जे पडलेले आहेत या विभागाला कारणीभूत नक्की कोण आहे, तर या विभागाला कारणीभूत आपण सर्वच लोक आहोत. कारण की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समग्र समजून घेत नाही. बाबासाहेब आंबेडकरांची जी समग्र चळवळ आहे या चळवळीचं प्रमुख उद्दिष्ट जे आहे की इथल्या समाजाला जाती व्यवस्थेतून मुक्त करणे, इथल्या समाजाला संविधानाचे हक्क आणि अधिकार प्रस्थापित करून देणे, इथल्या स्त्रियांची आणि इथल्या सर्व लोकांची उन्नती होईल अशा पद्धतीचं दर्जेदार शिक्षण घेणे. आणि याकरिता बाबासाहेबांनी असं सांगितलेलं आहे की एकीकडे सरकार तुमची सगळी व्यवस्था करून देईल, सरकारी योजनांचा तुम्हाला लाभ घेता येईल, परंतु सरकारी योजना आणि सरकारी आरक्षण पद्धती किंवा सरकारी ज्या काही पद्धती आहे यावरती तुम्ही अवलंबून राहू नका. समाजाची प्रगती जर आपल्याला साध्य करायची असेल तर ज्याप्रमाणे मनगटावरती मनगट घासून संघर्ष करण्याची आणि नवे आशेचे किरण घेऊन समाजामध्ये नवनिर्मिती करण्याची जर दृष्टी आपल्याकडे नसेल तर आपण कोणतीच गोष्ट साध्य करू शकत नाही. आणि म्हणून सामाजिक क्रांती करण्यासाठी माणसाला सर्वप्रथम बुद्धी असणे खूप आवश्यक आहे, ज्ञान असणे खूप आवश्यक आहे. फक्त आणि फक्त प्रतिक्रिया म्हणून जर आपण समाजाकडे पाहत असो तर मात्र ती चुकीची गोष्ट आहे. तर समाजाची समग्र क्रांती ही कशावरती अवलंबून आहे, तर समाजाच्या एकंदरीत जे शिक्षणाची जी पद्धती आहे त्या शिक्षणाच्या पद्धतीवरती अवलंबून आहे. म्हणून बाबासाहेबांनी त्या काळामध्ये सांगितलं होतं की प्रत्येक व्यक्तीने इंग्रजी भाषा शिकली पाहिजे, इंग्रजी भाषेचा अभ्यास केला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीने शिक्षण घेत असताना ते किमान ग्रॅज्युएट लेवलचं तरी त्याचं शिक्षण असलं पाहिजे. किंवा त्याही पुढे बाबासाहेब म्हणतात की एखाद्या व्यक्तीने संशोधक बनावं, एखाद्या व्यक्तीने इंजिनियर बनावं, एखाद्या व्यक्तीने समाजकार्याला वाहून द्यावं, एखाद्या व्यक्तीने जे काही त्याचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये परिपूर्ण आपला विकास साध्य करावा, तेव्हा समाजामध्ये समाजाची गुणवत्ता जी आहे ती गुणवत्ता वाढू शकते. आज बऱ्याच अंशी ही गुणवत्ता वाढलेली आपल्याला दिसते, परंतु समाज हा वैचारिक गोंधळामुळे नवनिर्मिती करण्याच्या दिशेपासून दूर आहे. जर आपल्याला नवनिर्मिती करायची असेल समाजाची तर नवनिर्मिती करत असताना प्रत्येक गोष्ट व्यवस्थित आपण समजून त्याप्रमाणे कार्य करणे खूप आवश्यक आहे. एक छोटी छोटी जे काही खेडी आहेत, गावं आहेत, शहरं आहेत, त्या त्या ठिकाणी समाजामध्ये बुद्ध विहार असेल किंवा समाज मंदिर असेल किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या जुन्या काळातल्या चावड्या असतील, जे काही त्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी समाजाने एका विचारावरती एकनिष्ठ असणे आवश्यक आहे. परंतु आपण जर पाहिलं तर आजही अनेक खेडेगावांमध्ये किंवा आजही अनेक ठिकाणी लोक ही विखुरलेली आहे, विभागलेली आहे आणि सर्व लोक जी आहे ही सामाजिक दृष्टिकोनातून एक प्रकारे विकलांग असल्याची परिस्थिती ही आपल्याला सगळीकडे पाहायला मिळत आहे. याचं कारण हे आहे की आजही लोक जी आहे ती उच्चवर्णीय लोकांच्या गुलामगिरीमध्ये खिचपत पडलेली आहे. आजही अनेक लोक जी आहे ज्याप्रमाणे पूर्वीच्या काळामध्ये गावकी लोक करायची किंवा बलूत मागायचे, त्या पद्धतीने आजही अनेक लोक जे त्या त्या ठिकाणचे शिकलेले जे काही त्या त्या ठिकाणचे जे काही उच्च जातीतले लोक असतात त्या लोकांच्या अंतर्गत राहून त्या ठिकाणी त्यांचीच गुलामगिरी आणि समाजातल्या ज्या काही वस्तीतल्या म्हणा किंवा बुद्धविहारातल्या म्हणा किंवा ज्या ज्या ठिकाणी लोकांचा समूह आपला आहे त्या त्या ठिकाणच्या बातम्या ज्या आहेत किंवा त्या ठिकाणी काय चाललंय याविषयी तिथल्या स्थानिक लोकांना किंवा तिथल्या असणाऱ्या आमदाराला, तिथे असणाऱ्या खासदाराला किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या उच्च जातीतल्या माणसाशी, पाटलाशी बांधलेले असतात. हे आजही सगळीकडे आपल्याला पाहायला मिळतं. समाजाची ही जी वैचारिक गोंधळाची स्थिती आहे की ज्याच्यामध्ये अनेक लोक जी आहे ती आजही आता गणपतीच्या काळामध्ये गणपतीचं दर्शन करायला जातात, सोशल मीडियावरती गणपतीचे फोटो टाकतात दर्शन घेताना आणि म्हणतात की आम्हाला सर्व समावेशक राजकारण करायचं आहे. आणि अशा पद्धतीने ते सर्व देवधर्माचं एक प्रकारे उच्चाटन न करता ते पुन्हा ती जी काही अंधश्रद्धा आहे ती राजकीय बेनिफिटच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न करतात समाजामध्ये. मग अशा काळामध्ये की ज्या काळामध्ये ही पुन्हा समाजामध्ये वैचारिक, बौद्धिक आणि सांस्कृतिक चळवळ जी एकेकाळी खूप गतिमान झाली होती ती पुन्हा पाठीमागे येण्याची प्रक्रिया ज्यावेळेस चालू झाली तर त्यावेळेस हेच लोक या प्रकारे समाजाची सामाजिक परिस्थितीला बदलून समाजाला एका पाटलाकडे किंवा उच्च व उच्च जातीच्या माणसाकडे बांधून राजकीयदृष्ट्या त्याला गुलाम करून ज्या पद्धतीचं आज समाजामध्ये काम चाललेलं आहे त्यामुळे समाज मागे पडत आहे. हा समाज संघटित नाही. हा संघटित करणे हा बाबासाहेब आंबेडकरांचा उद्देश होता. इथे अनेक विचार प्रवाह आहे आणि अनेक विचार प्रवाहामुळे माणसं त्या त्या विचारामध्ये मग्न झालेली आहे. इथे लोकांना व्यवसाय, नोकरी या संदर्भामध्ये अनेक प्रश्न आहेत, त्या त्या ठिकाणी लोक विखुरलेली आहेत. इथे एक वैचारिक जो संभ्रम आहे की नक्की काय करायचं ते देखील लोकांना कळत नाही आणि म्हणून आजची परिस्थिती ही खूप शोकांतिका निर्माण करणारी आहे. आजही अनेक खेड्यागावामध्ये जर गेलं तर महार वस्तीसारखं वर आपल्याला वातावरण पाहायला मिळतं किंवा आज आजही आपण अनेक शहरांमध्ये जर फिरलो, मुंबईमध्ये फिरलो किंवा पुण्यामध्ये जरी फिरलो तरी देखील आपल्याला या पद्धतीचं वातावरण पाहायला मिळतं की नक्की आपण आपल्या समाजाला घेऊन कुठे चाललेलो आहे. म्हणून ही जबाबदारी कुणाची आहे? जे समाजाचे नेतृत्व करतात, जे जे पुढारपण करतात, त्या पुढारपण करणाऱ्या लोकांवरती जबाबदारी आहे. आणि म्हणून त्यांनी प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्व चरित्रखंड हे वाचून काढले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जेवढी ग्रंथसंपदा आहे ही त्यांनी पहिल्यांदा वाचली पाहिजे. तिसरं की रायटिंग अँड स्पीचेस म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ग्रंथ आणि भाषणे, लेखन आणि भाषणे या संदर्भात जेवढे खंड प्रकाशित झालेले आहेत महाराष्ट्र सरकारतर्फे, त्या सर्व खंडांचं त्यांनी वाचन केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. आणि याही पलीकडे भारतीय संविधानाचं त्यांनी योग्य प्रकारे वाचन केलं पाहिजे. त्याचप्रमाणे भारतामध्ये जे कायदे बदलले जातात याचं त्यांना व्यवस्थित भान असलं पाहिजे, याचं त्यांनी वाचन केलं पाहिजे. जेव्हा तुमची जी बैठक जी आहे वैचारिक, ही बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचारावरती अधिष्ठित असते, तेव्हा कोणत्याच प्रकारचं संकट हे समाजावरती आलं तर ते पेलण्याची क्षमता जी आहे ही आपल्यामध्ये निर्माण झालेली असते. ती क्षमता निर्माण करणे खूप आवश्यक आहे. आणि म्हणून बुद्धी आणि ज्ञान याचा एक समेळ आपल्यामध्ये असणे खूप आवश्यक आहे. परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषेत जर सांगायचं झालं तर माणसांमध्ये एक अशा पद्धतीचं बोर होण्याची, बोर्डम निर्माण करण्याची वातावरण प्रक्रिया निर्माण होते की ज्या वातावरण प्रक्रियेमुळे समाजातील तरुणांना कोणत्या प्रकारचे ध्येय आणि उद्दिष्ट राहत नाही. त्या समाजातील वयस्कर लोक जे असतात, वयोवृद्ध लोक असतात, या लोकांना तरुण लोक मान सन्मान देत नाही, त्यांची कोणती गोष्ट ऐकत नाही. तुम्ही रिटायर्ड झालेला आहात, आता तरुणांच्या हाती द्या, अशा पद्धतीने लोक बोलत राहतात. आणि म्हणून खूप काही समाजामध्ये खूप काही गोष्टी या व्यवस्थित बदलणे खूप आवश्यक आहे. आणि या बदलण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी जी त्यांची सगळ्यात महत्त्वपूर्ण चळवळ चालवली ती धम्म चळवळ बाजूला सारून काही मूर्ख लोक फक्त समाज आणि सामाजिक क्रांतीचीच फक्त गोष्ट करतात, जी त्यांच्या राजकीय फायद्यासाठी स्वतःची स्वतःचं घर जे आहे ते घर भरण्यासाठी आणि स्वतःचीच फक्त उन्नती साध्य करण्यासाठी काही लोक करत असतात. त्यांनी त्यांच्या मूर्खपणातून बाहेर येणे खूप आवश्यक आहे. आपण एकटे नाही आहोत, आपण समाज आहोत, आपण अनेक लोक जुडलेलो आहोत. आज समाजाची सर्व स्तरावरती जर आर्थिक प्रगती करायची असेल तर आपल्याला अनेक गोष्टी सिद्ध कराव्या लागतील. त्या करण्यासाठी ज्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की बौद्ध धम्म हा भारतीय दृष्टिकोनातून अल्पसंख्याक आहे, परंतु जागतिक दृष्टिकोनातून तो बहुसंख्याक आहे. बौद्ध धम्म या संदर्भातील जे अर्थशास्त्र आहे याविषयी बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये एक जे आर्टिकल लिहिलं आणि त्या आर्टिकल त्या काळामध्ये जे प्रसिद्ध झालं त्या संदर्भातलं बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण आजही पाहिलं तर ते भाषण की इथली जी काही आपली अर्थव्यवस्था आहे ती अर्थव्यवस्था जी मोस्टली समाजाची आहे ती सुव्यवस्थित करण्यासाठी बौद्ध धम्म किती उपयोगी पडतो याविषयी त्यांनी केलेलं भाषण आहे. दुसरी गोष्ट, बौद्ध धम्म जे जागतिक देश आहेत बौद्ध धम्माच्या बद्दलचे, त्या जागतिक देशांमध्ये जपान आहे, चीन आहे, कोरिया आहे किंवा श्रीलंका आहे, थायलंड आहे, ब्रह्मदेश आहे किंवा मंगोलिया आहे, भूतान आहे किंवा असे अनेक देश की ज्या देशांची आज सायन्स आणि टेक्नॉलॉजीमध्ये प्रचंड प्रगती झालेली आहे. आणि अशा देशांशी आपण एक संबंध प्रस्थापित केला आणि आपण त्या देशातील लोक बौद्ध लोकांशी संपर्क निर्माण करून त्या ठिकाणी जर व्यवसाय किंवा नोकरीच्या संधी निर्माण केल्या तर निश्चितपणे आपली प्रगती ही होऊ शकते आणि एक संस्कृतीचं आदानप्रदान होऊ शकतं. म्हणून धम्म इतका स्ट्रॉंग आहे की या धम्माला सोडून तुम्ही जर कोणती गोष्ट करायला गेला तर ती गोष्ट बिघडू शकते. म्हणजे इतर जाती जर पाहिल्या की ज्याच्यामध्ये चर्मकार, मातंग, ढोर किंवा इतर ज्या काही अनुसूचित जाती आणि जमातींमधली जे काही इतर जाती आहेत त्या जातींची प्रगती आणि बौद्ध धम्म स्वीकारल्यानंतर महार समाजाची प्रगती ही किती मोठ्या प्रमाणामध्ये झाली याची जर आपण एक आलेख पाहिला तर या समाजाची सामाजिक, आर्थिक, धार्मिक, सांस्कृतिक आणि सर्वांगीण प्रगती ही सगळ्यात जास्त झाली असं आपल्याला म्हणता येईल किंवा अशा पद्धतीचा आलेख हा आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतो. म्हणून सांगण्याचं तात्पर्य हे आहे की बौद्ध धम्म सोडून जे मूर्ख लोक फक्त आजच्या काळातल्या समस्येवरती आपण भाष्य केलं पाहिजे आणि आजच्याच काळातल्या समस्या समजून घेतल्या पाहिजे, अशा मूर्ख लोकांपासून जे पाटलाकडे किंवा सरपंचाकडे किंवा आमदाराकडे गुलाम म्हणून वावरतात आणि गावकी करतात अशा लोकांपासून सावध राहिले पाहिजे. आणि या लोकांपासून सावध राहून ते समाजाच्या आर्थिक, सामाजिक आणि धार्मिक प्रगतीसाठी जर हातभार लावत नसतील आणि केवळ फक्त इतर लोकांना त्रास देण्यासाठी आणि इतर लोकांना डिस्टर्ब करण्यासाठी जर कार्य करत असतील तर अशा मूर्ख लोकांपासून समाजातील जे लोक चांगलं काम करत आहेत त्या लोकांनी सावध असणे खूप आवश्यक आहे. कारण की अशी लोक जी आपल्या अवतीभोवतीच वावरतात परंतु आपल्या ज्या बौद्ध चळवळीच्या संदर्भातील किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी उभ्या केलेल्या या समग्र चळवळीविषयी लोक इतरांना किंवा जे आपले पूर्वपरंपरागत शत्रू म्हणून आपण ज्यांना समजतो अशा लोकांना जाऊन हे भेटतात आणि त्या लोकांना सांगतात की या या पद्धतीने ही ही रचना, ही ही त्यांची कार्यपद्धती आहे आणि ते त्या प्रकारे या समाजामध्ये वैचारिक संभ्रम निर्माण करत असतात. म्हणून या लोकांपासून सावध असणे खूप आवश्यक आहे. आणि बौद्ध धम्मच का, तर बौद्ध धम्म हा फक्त बुद्ध आणि धम्म हे फक्त काय पूजा अर्चा याच्यासाठी नाही आहे किंवा फक्त आचरण शिकवतो अशातला भाग नाही. ही तुमची सर्वांगीण जी प्रगती आहे ही प्रगती करण्यासाठी तुम्हाला वैज्ञानिक बैठक पण देतो.
तुमच्यातली संशोधक वृत्ती पण विकसित करतो. तुमच्यामध्ये असणारं जे काही सुप्त गुण आहे त्या सुप्त गुणांना विकसित करण्याची संधी देतो. किंवा या बुद्ध धम्माचा स्वीकार केल्यामुळे आज समाजाची जी एक मोठ्या प्रमाणामध्ये जी प्रगती झालेली आहे ती प्रगती केवळ आणि केवळ धम्म स्वीकारला म्हणून नाही, तर या धम्माच्या सदाचरणाचा मार्ग आत्मसात केल्यामुळे आहे. एक चांगल्या पद्धतीचे ॲटिकेट्स, मॅनर्स निर्माण केल्यामुळे आहे. एक चांगल्या पद्धतीचं वर्तनशास्त्र निर्माण केल्यामुळे आहे. आणि इतकंच नव्हे तर एक चांगल्या पद्धतीची जीवन पद्धती बुद्ध सांगतात आणि जगाला सांगतात आणि जगाला विश्वशांतीचा उपदेश बुद्धांच्या धम्माच्या द्वारे मिळतो, हे आज संयुक्त राष्ट्र परिषदेमुळे सिद्ध झालेले आहे. अफगाणिस्तान या ठिकाणी असणारं तालिबान, या तालिबान गव्हर्नमेंटने त्या ठिकाणी भगवान बुद्धांच्या मूर्त्या ज्या अडीचशे फुटाच्या होत्या ते एकेकाळी तोडल्या होत्या बॉम्बने. आज त्याच तालिबानची परिस्थिती इतकी भयंकर झालेली आहे की त्या तालिबानला बुद्धांच्या ठिकाणी शरण गेल्याशिवाय तरुणोपाय नाही. आज सर्व तालिबानी जे आहेत त्या दोनशे पन्नास पन्नास वर्ष दोनशे पन्नास फुटाच्या मूर्तीसमोर नतमस्तक होत असताना आपल्याला दिसत आहे. आज जगामध्ये दलाई लामासारखे व्यक्ती हे जागतिक शांती निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. अहिंसेच्या मार्गाने आज ते चीन जे कम्युनिस्ट राष्ट्र आहे, या चीन कम्युनिस्ट राष्ट्राने जे तिबेटवरती जो कब्जा करून ठेवलेला आहे त्याच्याशी ते लढत आहे. म्हणजे जागतिक स्तरावरती बौद्ध धम्म जो आहे तो शांतीच्या मार्गाने प्रस्थापित होण्यासाठी प्रयत्नशील असे दलाई लामा आहे. किंवा जे जे मोठे मोठे जे काही लोकं झाली त्या लोकांनी बौद्ध धम्म अंतिमतः बुद्धांची शिकवण किती महत्त्वाची आहे हेच त्यांनी सांगितलेलं आहे. संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये भगवान बुद्ध आणि सम्राट अशोकाचं महत्त्व किती महत्त्वपूर्ण आहे हे सत्यनारायण गोयंका गुरुजींनी सांगितलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जागतिक बुद्ध धम्माचं महत्त्व या विषयावरती बोलत असताना बाबासाहेबांनी त्या काळामध्ये मार्क्सपेक्षाही भगवान बुद्धांनी सांगितलेली सामाजिक आणि सर्वांगीण प्रगतीची जी क्रांती आहे ती किती महत्त्वपूर्ण आहे हे बाबासाहेबांनी त्या काळामध्ये सहाव्या बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्ताने सांगितलेले आहे. तर सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की सर्वांगीण प्रगती निर्माण करण्यासाठी आपलं कुटुंब आणि आपल्या कुटुंबामध्ये आपल्या सर्व कुटुंबातील सदस्यांचा विकास हे प्राथमिक सूत्र असणे गरजेचे आहे. आणि हा विकास साध्य करत असताना की कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती हा शिकला पाहिजे, कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती ह्याची प्रगती झाली पाहिजे, त्यांनी आपल्या आईवडिलांची सेवा केली पाहिजे, त्यांनी त्यांचा सांभाळ केला पाहिजे, त्यांनी आपल्या कुटुंबाला व्यवस्थित सांभाळलं पाहिजे, अशा प्रकारची शिकवण बुद्ध सांगतात.
त्याच्याकडे मैत्री असावी, त्याच्याकडे करुणा असावी, त्याच्याकडे भातृभाव असावा, बंधुता असावी, समता असावी, अशा प्रकारचा उपदेश बुद्ध करतात. म्हणून कुटुंबाच्या प्रगतीपासून आपण सुरुवात करूया. मग कुटुंबाची प्रगती हळूहळू आपले जे काही नातेवाईक आहेत यांची प्रगती झाली पाहिजे, आपल्या नातेवाईकांच्या पलीकडे समाजाची प्रगती झाली पाहिजे आणि समाजाच्या प्रगतीच्या पलीकडे जाऊन जी सर्व लोकं आहेत त्या सर्व लोकांमध्ये देखील बुद्ध बीज अंकुरित करून त्यांची प्रगती ही झाली पाहिजे. अशा पद्धतीचा दृष्टिकोन हा प्रत्येक व्यक्तीने ठेवणे खूप आवश्यक आहे. म्हणून बुद्ध धम्म खूप महत्त्वाचा आहे. बुद्ध धम्मामध्ये बाबासाहेबांनी असं म्हटलेलं आहे की लोकांची जी भावना आहे त्या भावनेमध्ये बाबासाहेब स्पष्ट करतात की ज्याप्रमाणे शेत तणाने बिघडते, प्रजा ही द्वेषामुळे बिघडते. म्हणून धम्मदानाचे फळ फार मोठे आहे. म्हणजे शेत जसं तण गवत जर शेतात पीक लावलं आणि त्या पिकामध्ये गवत आलं आणि त्या गवताला काढण्यासाठी खुरपणी करावी लागते, मशागत करावी लागते जमिनीची, आणि ती मशागत करत असताना, ती खुरपणी करत असताना ते तण जे आहे, ते गवत जे आहे ते काढून बाजूला टाकलं जातं, तेव्हा ती शेती जी आहे शेतातलं पीक हे बहरतं. तसं माणसाची किंवा लोकांची, प्रजेची जी काही अवस्था आहे ही द्वेषामुळे बिघडते. द्वेष भावना ठेवल्यामुळे इतर सर्व लोकांमध्ये द्वेषाचे वातावरण तयार होत असते, द्वेषामुळे बिघडते. द्वेष म्हणजे आपण इतरांचा, आपल्या लोकांचा तर नाहीच केला पाहिजे, इतरांचाही आपण द्वेष नाही केला पाहिजे, परंतु इतरांच्या द्वेषामुळे आपण बिघडत जातो. आपण आपल्या हक्क अधिकारासाठी लढलं पाहिजे. जे भांडण आपलं सरकारशी असतं, जे भांडण इथल्या न्यायव्यवस्थेशी असतं, तिथून आपण आपले हक्क आणि अधिकार हे हस्तगत करायचे असतात, मिळवायचे असतात. त्यासाठी हा लोकशाहीचा संघर्षाचा मार्ग असतो. परंतु जर आपली बुद्धी जी आहे ती द्वेषामुळे बिघडली आणि ते सगळ्यांचेच तिरस्कार करू लागली तर मात्र आपली बुद्धी परिपूर्णरित्या ही विकाराने ग्रस्त होते. आणि मग ज्याप्रमाणे शेत हे तणाने बिघडते तसं मान माणसं जी आहेत ती द्वेषामुळे बिघडतात. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात धम्मदानाचं फळ खूप. धम्मदान म्हणजे धम्मदेसना, धम्म प्रवचन, लोकांना प्रबोधन करणे हे खूप महत्त्वपूर्ण आहे. धम्मदान म्हणजे लोकांना सांगितलेलं प्रवचन, धम्मदेसना त्याला म्हणतात, ते खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचं फळ खूप मोठं आहे. शेत तणाने बिघडते, प्रजा मोहामुळे बिघडते, म्हणून धम्मदानाचे फळ खूप मोठे. ज्याप्रमाणे शेत पुन्हा म्हणजे बाबासाहेब तणाने बिघडते तसं प्रजा जी आहे ही मोहामुळे. मोह म्हणजे काहीच ज्या माणसाला कळत नाही, ज्याला तंद्रा असते, म्हणजे समाजामध्ये असा एक कलेक्टिव्ह क्लास आहे की ज्याला कोणत्याही प्रकारचं देणं घेणं नसतं आणि हे देणं घेणं नसणारे जे लोक आहेत ते मोहाने ग्रसित असतात.
त्यांच्यावरती ज्यावेळेस संकट येतं, त्यांच्यावरती ज्यावेळेस अन्याय अत्याचार होतो, त्यावेळेस ते लोकांना बाबासाहेब आठवतात, बुद्ध आठवतात, महात्मा फुले आठवतात, इतर वेळेस त्यांना आठवत नाही. जो व्यक्ती कोणत्याही सामाजिक किंवा धार्मिक संघटनेमध्ये नसतो आणि त्यावेळी तो व्यक्ती जर एखाद्या काम करणाऱ्या लोकांवरती टिप्पणी करायला लागतो, त्यांच्याविषयी काही बोलायला लागतो, तेव्हा अशा प्रकारच्या लोकांपासून सावध राहा. अशा प्रकारचे लोक हे मोहाने ग्रसित आहेत, मूढ आहेत आणि म्हणून धम्मदानाचे फळ जे आहे ते खूप महत्त्वपूर्ण असते किंवा त्याचा फार मोठा लाभ असतो. धम्मदान म्हणजे धम्मदेसना, धम्म प्रवचन. शेत तणाने बिघडते, प्रजा गर्वामुळे बिघडते. म्हणून धम्मदानाचे फळ फार मोठे असते. म्हणजे माणसाची ही अतिरिक्त गर्वामुळे बिघडली जातात. म्हणजे इथे प्रत्येक व्यक्तीला कोणता ना कोणता गर्व असतो आणि गर्वामुळे ते इतरांना कमी लेख लेखतात आणि कमी लेखण्यामुळे जे गर्विष्ठ लोक असतात त्या गर्विष्ठ लोकांना त्यांच्या गर गर्व करण्याच्या पद्धतीमुळे त्यांची बुद्धी ही विकाराने ग्रस्त होते, अहंकाराने भरली जाते आणि अहंकारी व्यक्ती हा नेहमी दुसऱ्याला त्रास देतो. आणि म्हणून धम्मदानाचे फळ खूप महत्त्वाचे आहे की ज्याच्या जे ऐकल्याने तुमचं गर्व हरण होतं, जे ऐकल्याने तुमचा दोष द्वेष जो आहे तो निघून जातो, जे ऐकल्याने तुमची जी मोहाची अवस्था आहे ती कमी होऊन जाते. शेत तणामुळे बिघडते तर प्रजा तृष्णेमुळे बिघडते. म्हणून धम्मदानाचे फळ फार, फार मोठे आहे. प्रजा माणसं जी आहेत ही तृष्णेमुळे तृष्णेमुळेच माणसं चोरी करतात, तृष्णेमुळेच माणसं दुसऱ्यांना लुटतात, तृष्णेमुळेच माणसं इतरांची ईर्ष्या करतात, तृष्णेमुळेच माणसं इतरांना मारतात. ज्याच्या काही लोभ आहे, ज्याच्या काही द्वेष आहे, सर्व क्राईम, सर्व तुम्ही जे टी व्हीवरती किंवा तुम्ही जे इतर ठिकाणी जे काही पाहता हे एक प्रकारचे जे क्राईम आहे, हे क्राईम होण्याचं एकमात्र कारण आहे ते म्हणजे तृष्णा, तो म्हणजे लोभ, तो म्हणजे ईर्ष्या, तो म्हणजे द्वेष. या पलीकडे क्राईम असं काही नसतं, हे तुमच्याच विकारातून तयार झालेलं असतं. आणि म्हणून प्रजा जी आहे ती या प्रकारे तृष्णेमुळे बिघडते आणि तृष्णेमुळे बिघडलेली प्रजा हे काही करू शकते. आणि म्हणून धम्मदान म्हणजेच काय, धम्मदेसना खूप महत्त्वाची आहे. अशा रीतीने धम्मपदाचा आदेश घेऊन भिक्षू धम्मप्रचारात गेले आणि धम्म परिवर्तनासंबंधी काय करावे याविषयी भगवंतांनी त्यांना चांगल्या प्रकारचे प्रशिक्षण दिले. धम्माचं परिवर्तन, धम्म ते धम्मदीक्षा देण्यासाठी काय काय करायला पाहिजे, तर या प्रकारे माणसामध्ये असणारा द्वेष, माणसामध्ये असणारा द्वे मोह, माणसामध्ये असणारा गर्व आणि माणसामध्ये असणारी तृष्णा ज्यावेळेस ही समूळ नष्ट होईल, ज्यावेळेस परिपूर्ण ही क्लिअर होईल आपल्या मनातून, त्यावेळेस माणसामध्ये समता, स्वातंत्र्य आणि बंधुता आणि न्याय या गोष्टीची स्थापना होऊ शकते.
आणि म्हणून धम्म खूप महत्त्वाचं आहे. म्हणून बाबासाहेबांचं वचन मला नेहमी आठवतं की तुम्हाला एकतर भारतीय संविधान वाचवावं लागेल, अन्यथा तुम्हाला बौद्ध धम्म टिकवावं लागेल. भारतीय संविधान आणि बौद्ध धम्म या दोन्ही खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. या दोन्ही गोष्टीपैकी एक जरी गोष्ट कमी झाली तर तुमच्यावरती संकट येऊ शकतं, मात्र धम्म तुम्हाला यातून वाचू शकतो. आणि धम्म तुमच्याकडून लुप्त झाला तर भारतीय संविधान तुम्हाला वाचू शकतं. परंतु संविधान आणि धम्म या दोन गोष्टी टिकवणे आणि या दोन गोष्टींच्या बद्दल अवेअरनेस वाढवणे हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं जितकं साहित्य आहे हे सर्व साहित्य वाचा, व्यवस्थित समजून घ्या. बुद्ध धम्माच्या संदर्भामध्ये जेवढं काही साहित्य आहे जे मिळेल ते वाचा, ते समजून घ्या. उगाच बुद्ध धम्माला नावे ठेवू नका. तुमच्या अपयशाला तुम्ही स्वयं जबाबदार आहात. जसं बाबासाहेब म्हणतात की मला जितकं शक्य झालं तितकी मी सामाजिक क्रांती करू शकतो, तितकी मी राजकीय क्रांती करू शकतो, तितकी मी धार्मिक क्रांती करू शकतो, तितकी मी आर्थिक क्रांती करू शकलो, परंतु तुम्हाला हे सर्व क्रांत्या शक्य होणार नाही. म्हणून जो भाग तुम्ही याच्यातला निवडलेला आहे, म्हणजे सामाजिक असेल, आर्थिक असेल, धार्मिक असेल, शैक्षणिक असेल, राजकीय असेल, जो भाग तुम्ही याच्यामध्ये निवडला असेल त्याच्याप्रती निष्ठावंत राहा, त्याच्याप्रती जागृत राहा आणि त्या भागाचा विकास हा करण्यासाठी पहिल्यांदा बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बुद्धांचा धम्म हा समजून घ्या. धम्म हा तुमच्या व्यक्तिगत जीवनामध्ये सदाचार निर्माण करतो आणि सामाजिक क्रांती ही तुमच्या जीवनामध्ये भौतिक आणि इतर सर्व गोष्टींची समृद्धी निर्माण करते. आणि म्हणून दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे आणि या दोन्हींचा समेळ टिकवणे म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली चळवळ टिकवणे. आणि पुन्हा एकदा या चळवळी चळवळीचं आपण नव्याने वाचन करणे आणि समजून घेणे खूप आवश्यक आहे. म्हणून विचार समर्पित होऊ नका, तर वैचारिक जागरण करा. वैचारिक जागरण हे तुम्हाला सम्यकतेकडे घेऊन जातं आणि जे वैचारिक संभ्रमित अवस्थेमध्ये असतात ते मात्र मूर्ख असतात. ते मात्र त्यांचं जीवन जे आहे हे दुसऱ्याला फक्त आणि फक्त बोलण्यासाठी असतं. कार्याने ते नपुंसक असतात, बोलके समाजसुधारक असतात, परंतु त्यांच्याकडून कोणत्याच गोष्टीचं सृजन होत नाही. आणि अशा प्रकारची माणसं केवळ बांडगुळ असल्यासारखं जीवन जगतात. जे बांडगुळ एखाद्या झाडावरती वाढतं आणि झाडावरती वाढल्यानंतर त्या झाडाचा नाश करतं, अशा पद्धतीचं जीवन काही लोक जगतात. म्हणून अशा लोकांपासून सावध राहा, जी लोक तुम्हाला या प्रकारे तुमचा वापर करतात आणि तुम्हाला संपवतात. म्हणून भगवान बुद्धांचा धम्म आणि भारतीय संविधान म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली वैचारिक चळवळ, वैचारिक क्रांती आहे. या क्रांतीचा आपण सदैव विस्तव हा पेटता किंवा प्रज्वलित ठेवला पाहिजे, हा कधी विझता कामा नये, इतकीच अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.